मी म्हणजे कल्ला, मी म्हणजे यारी, मी इन्फॉर्मेशनची दुनिया भारी. मी म्हणजे कल्ला, मी म्हणजे यारी, मी इन्फॉर्मेशनची दुनिया भारी. मी म्हणजे ड्रामा, मी म्हणजे गाणी, मी म्हणजे गप्पांची रंगत न्यारी. मीच आहे रेडिओ, मीच आहे तुमची वाणी. P C T's Infinity, P C T's Infinity, P C T's Infinity, P C T's Infinity. P C T's Infinity ninety point four F M, reflecting you. श्रोते हो, P C T's Infinity ninety point four F एमवर जागतिक फिजिओथेरपी दिवसानिमित्त आपण साधतो आहोत विशेष संवाद डॉक्टर प्राजक्ता सहस्रबुद्धे आणि डॉक्टर अपूर्व शिंपी यांच्याबरोबर. या संवादाचा दुसरा भाग आज आपण प्रसारित करतो आहोत, ऐकूया. श्रोते हो नमस्कार. तुम्ही ऐकत आहात Pimpri Chinchwad एज्युकेशन ट्रस्टचा Infinity Community Radio ninety point four F एमवर. आठ सप्टेंबर रोजी आपण जागतिक फिजिओथेरपी दिवस साजरा करतो. फिजिओथेरपी हा आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामधला आता दैनंदिनीचा भाग झालेला आहे. त्यामुळे या दिवसाच्या निमित्ताने फिजिओथेरपीबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेतो आहोत डॉक्टर प्राजक्ता सहस्रबुद्धे आणि डॉक्टर अपूर्व शिंपी यांच्याकडून. हे दोघेही फिजिओथेरपी या क्षेत्रामधले तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत, ज्यांची ओळख आपण करून घेतलेली आहेच. पण आज जे नव्याने हा भाग ऐकतायत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगेन की इंडियन असोसिएशन ऑफ फिजिओथेरपिस्ट या संस्थेच्या पुणे शाखेच्या डॉक्टर प्राजक्ता या सचिव आहेत आणि डॉक्टर अपूर्व शिंपी हे कन्व्हेनर आहेत. Sancheti Institute for Orthopaedics and Rehabilitation College of Physiotherapy या संस्थेमध्ये कार्डिओव्हॅस्क्युलर अँड रेस्पिरेटरी फिजिओथेरपी डिपार्टमेंटच्या प्राजक्ताताई विभाग प्रमुख आहेत आणि सर सिम्बॉयसिस कॉलेज ऑफ फिजिओथेरपीचे डायरेक्टर आहेत आणि प्रोफेसरसुद्धा आहेत. या क्षेत्रामधले अनेक नामांकित पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत, त्यांचा गौरव याआधी झालेला आहे आणि म्हणूनच त्या अधिकारानेच आज आपल्याशी ते फिजिओथेरपीबद्दल संवाद साधतात. कालच्या भागामध्ये आपण काही तांत्रिक मुद्दे जाणून घेतलेत. आज आपण आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असणाऱ्या लहान लहान प्रश्नांच्या छान लहान लहान प्रश्नांची सविस्तर उत्तरं जाणून घेणार आहोत. त्यामुळे सुरुवातीलाच आम्हाला ऐकायचं आहे की फिजिओथेरपीचा नेमका उपयोग काय होतो.
फिजिओथेरपीचा उपयोग आपण जसं कालच्या भागामध्ये पण पाहिलं होतं की मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत प्रत्येका बाबतीत प्रिव्हेन्शनपासून, म्हणजे काही त्रास होऊ नये, त्याच्यानंतर जर काही त्रास किंवा आजार झालाच तर त्यांना कसं बरं व्हावं, त्याच्यामध्ये काय करावं, आणि जर त्याच्यामुळे काही कॉम्प्लिकेशन्स निर्माण होत झाले असतील तर त्याच्यामध्ये त्यांना पुढे कसं न्यावं, असं ज्याला आम्ही प्रायमरी प्रिव्हेन्शन, सेकंडरी आणि टर्शरी प्रिव्हेन्शन असं म्हणतो, अशा तिन्ही डोमेन्समध्ये फिजिओथेरपिस्ट काम करतात.
हं. हं. हां. बरोबर. मला वाटतं हा मुद्दा याच्यात कव्हर होतोय का मला माहीत नाही, पण मी विचारेन पुन्हा एकदा स्पष्टपणे की अपघात झाल्यानंतर आपण फिजिओथेरपिस्टकडे जातो किंवा शस्त्रक्रिया झाल्यानंतर फिजिओथेरपिस्टकडे जातो. रेग्युलर बेसिसवर जरी आपण म्हटलं की फिजिओथेरपिस्टकडे आपण प्रिव्हेन्शन म्हणून गेलं पाहिजे, पण सगळ्यांनाच ते ऑल the way शक्य होणार नाही आहे. तर मग ते कधी जावं आम्ही डॉक्टरकडे, या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
पण काल बऱ्यापैकी फिजिओथेरपिस्टच्या ब्रांचेस किंवा शाखांविषयी डिस्कस केलं, ज्याच्यामध्ये पुण्यामध्ये बरेचसे स्पेशालिस्ट फिजिओथेरपिस्ट पण प्रॅक्टिस करतात.
हं,
प्रत्येकाची स्पेशालिटी वेगवेगळी असते. फॉर एक्झाम्पल, जर मेंदूशी निगडीत काही आजार असेल तर तुम्ही न्यूरोफिजिओथेरपिस्टकडे जाऊ शकता किंवा जर तुम्हाला कुठे सांधेदुखी असेल तर मस्क्युलोस्केलेटल फिजिओथेरपिस्टकडे जाऊ शकता.
हं.
असं काही नाही आहे की त्याच्यासाठी आपल्याला काही चिठ्ठी किंवा रेफरलची गरज असते.
हं, हं.
जे काल आपला जो उल्लेख झाला की National Commission of Allied Health and Healthcare प्रोफेशनल्सचं जे काउन्सिल फॉर्म झालं आहे, त्याच्यामध्ये जी फिजिओथेरपिस्टची व्याख्या आहे त्याच्याप्रमाणे it's a first contact practitioner की पेशंट हा डिरेक्टली फिजिओथेरपिस्टकडे जाऊ शकतो.
हं. ओके. हं.
आणि जर फिजिओथेरपिस्टला जर वाटलं की हे थोडंसं जास्त काळजीचं आहे तर ते ट्रायाजिंग करून मग परत डॉक्टरकडे त्यांना रेफर करू शकतात.
हं, हं, हं. बरोबर. ओके.
सो ऑफ हँड जर सांगायचं असेल तर मायनर कुठे पेन असतील, म्हणजे सांधेदुखी असेल किंवा मुंग्या येत असतील, चालताना त्रास होत असेल किंवा जर कोणाला जाणवलं की मुवमेंट किंवा हालचाल व्यवस्थित होत नाही आहे, तर डेफिनेटली आपण डिरेक्टली फिजिओथेरपिस्टकडे जाऊ शकतो.
हं, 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 हं. बिलकुल. हां.
ह्याच्यामध्ये फक्त तुम्ही जसं विचारलं की कधी जावं किंवा नॉर्मल प्रिव्हेंटिव्ह डोमेन, आता जसं आपण भारतामध्ये जर फिजिओथेरपीचं पिक्चर पाहिलं तर साधारण एक लाख पेशंटसाठी एक पॉईंट तीन ते पॉईंट चार टक्केच फक्त फिजिओथेरपिस्ट आहेत.
हं. हो.
त्यामुळे फिजिओथेरपिस्टचं जे प्रमाण आहे भारतामध्ये हे खूप कमी आहे ॲज कम्पेअर टू जे पाश्चिमात्य देशांमध्ये आहे की साधारण एक लाख पॉप्युलेशनसाठी पाच ते सहा फिजिओथेरपिस्ट असतात.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे प्रिव्हेंटिव्ह डोमेनमध्ये ऑलरेडी फिजिओथेरपिस्ट आपले हे आपल्या भारतामध्ये रिहॅबिलिटेटिव्ह किंवा फंक्शन रेस्टोरेशन म्हणजे काही त्रास झाला वगैरे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत.
ओके.
पण त्याचबरोबर आपल्याकडे बरेचसे असे फिजिओथेरपिस्ट आहेत जे कुठल्या शाळांमध्ये, कुठल्या कंपनीजबरोबर, कुठल्या वृद्धाश्रमांबरोबर, कुठल्या वेगवेगळ्या संस्थांबरोबर पण असोसिएटेड आहेत जे प्रिव्हेन्शनमध्ये काम करतात.
बरोबर.
त्यामुळे आजच्या तारखेला आपण डायरेक्टली मला त्रास होऊ नये म्हणून फिजिओथेरपिस्टकडे जरी जात नसलो तरी फिजिओथेरपिस्ट तुमच्याकडे कुठल्या ना कुठल्या स्वरूपात, जसं आपण हा एक कार्यक्रम खूप खूप चांगला करत आहोत कारण ह्याच्यामध्ये सुद्धा लोकांमध्ये एक अवेअरनेस येईल, तर अशा दृष्टीने सुद्धा आपण कार्य करत आहोत ज्याच्याकडनं आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो.
हं. हं, हं. हं, हं, हं. आहा. हं, हं, हं. बरोबर. करेक्ट, करेक्ट. हं. क्या बात है! हे खूप जास्त चांगलं काम होतं आहे असं मी म्हणेन, कारण जनरली डॉक्टर्स म्हणजे त्यांच्याकडे कुणीतरी प्रॉब्लेम घेऊन जातं आणि मग डॉक्टर ट्रीट करतात, पण खूप कमी चान्स मिळतो की डॉक्टर स्वतः जातील आणि प्रॉब्लेम होऊ नये म्हणून अवेअरनेस चं काम करतील. पण फिजिओथेरपीकडे ती संधी आहे आणि त्याचा खूप चांगला उपयोग एक सुदृढ समाज निर्माण करण्यासाठी होऊ शकतो. ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. आता एक प्रश्न असा की जो मी म्हटलं तसं की आमचा सगळ्यांचाच आहे की काही व्यायाम जे असतात, जे की आपण म्हणतो की डॉक्टरांनी सांगितलेत, तर मग ते आपल्याला त्यांच्याकडे जाऊनच करायचे असतात, पण काही व्यायाम आपण घरीसुद्धा करू शकतो. तर याचं थोडं आपल्याला स्पष्टीकरण हवं की असे कुठले व्यायाम आहेत की जे फक्त डॉक्टरांच्या देखरेखीखाली झाले पाहिजेत आणि कुठले व्यायाम आहेत जे आपण घरी करू शकतो.
ओके, याच्यामध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत की पेशंटला होणारा प्रॉब्लेम जो आहे, म्हणजे जे लक्षण आहे किंवा सिम्पटम आहे, ते किती सिव्हिअर आहे, म्हणजे तो किती त्रासदायक आहे.
हं, हं. हं. ओके. हं.
जास्त त्रास होतोय याचा अर्थ ती पर्टिक्युलर जी सिस्टीम आहे म्हणजे त्याला काहीतरी जास्त म्हणजे इन्फ्लमेशन आहे प्रोबॅबली किंवा काहीतरी जास्त सिव्हिअर आजार असू शकतो.
हं.
मग अशा वेळेला पेशंटनी एकतर स्वतःचा स्वतः व्यायाम करणं म्हणजे त्यांना कॉन्फिडन्स नसतो, ते काय करतायत, बरोबर करतायत, नाही करतायत, जर बरोबर नाही झालं तर तो त्रास वाढण्याची शक्यता असते.
बरोबर. हं. अगदी.
सो म्हणून आम्ही जे अक्यूट केअर सेटिंग म्हणतो की जस्ट पेशंटला त्रास झालाय किंवा की खूप जास्त पेन होतंय, तर अशा वेळेला आम्ही नेहमी पेशंटला सांगतो की तुम्ही येऊन आमच्या देखरेखीखाली व्यायाम करा.
हं, हं. बरोबर.
थोडी कमिटमेंट असते पण ते महत्त्वाचं असतं त्यावेळेला, कारण तो व्यायाम एका पर्टिक्युलर पद्धतीने आणि फिजिओथेरपिस्टच्या नियंत्रणाखाली होणं गरजेचं असतं.
हं, हं, हं. अगदी. करेक्ट.
पण जसं जसं आम्हाला लक्षात येतं की पेशंट करू शकतोय आणि आता व्यायाम केल्याने काही हार्म नाही आहे, अशा वेळेला आम्ही थोडंसं ट्रान्झिशन करतो त्यांना की तुम्ही थोडे सेशन इकडे या, थोडे सेशन घरी करा.
हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
आणि मग नंतर, कारण बरेचसे व्यायाम ना हे लॉंग टर्म करायचे असतात, तो त्यावेळेला मग आम्ही पेशंटला एक होम एक्सरसाइज प्लॅन की घरी तुम्ही आता हे हे व्यायाम करा आणि मधनं मधनं फॉलोअपला आम्हाला येत चला, keep us in the loop असं सांगून आम्ही त्यांना तो प्रोग्राम हे करतो.
बरोबर. हो, हो, हो. बरोबर.
सो सुरुवातीची काही सेशन ॲटलिस्ट शिकेपर्यंत, म्हणजे व्यायाम पूर्ण आपल्याला लक्षात येईपर्यंत की आपण व्यवस्थित पद्धतीने करतोय ना, आणि डिसीज सिव्हिअरिटी म्हणजे जर खूप अक्यूट केसमध्ये असेल तर ती थोडी कमी होईपर्यंत फिजिओथेरपिस्टच्या नियंत्रणाखाली, आणि त्याच्यानंतर मोस्टली फिजिओथेरपिस्टच तुम्हाला सांगतात की तुम्ही आता हे हे व्यायाम घरी करा म्हणून.
हं. हं, हं. बरोबर. अ, याच्यामध्ये आत्ता बोलताना एक मुद्दा आला तो म्हणजे कालावधीचा, जो की आत्तासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण आम्हाला सगळ्यांना लगेच बरं व्हायचं असतं.
बरोबर.
<laughs> त्यामुळे हा मुद्दा आपण घेऊ नक्कीच की फिजिओथेरपीच्या ट्रीटमेंटमध्ये तो व्यायाम जसं तुम्ही म्हणालात की योग्य पद्धतीने शिकून मग त्याचे जे रिपिटेशन्स आहेत ते सगळे करून बरं होण्यासाठी किती वेळ लागतो, किती तयारी पेशंटची असावी लागते? <laughs>
हा ना थोडा अवघड प्रश्न आहे, कारण अ, हे अवलंबून आहे की नक्की अ, कुठल्या अवयवाशी रिलेटेड आजार आहे.
<laughs> खरंय. हं. बरोबर. हं.
आणि काही आजार जे असतात हे शॉर्ट टर्म असतात, म्हणजे जसं सर्दी खोकला हा लगेच आठ दिवसांनी बरा होणार आहे हे मला माहिती आहे.
बरा होतो. बरोबर.
वेरॅज काही आजार जे असतात ते अ, परत रिकव्हरी होण्यासाठी, पॅरालिसिस परत फंक्शन किंवा हालचाल पूर्ववत होण्यासाठी थोडा वेळ लागतो.
अगदी, अगदी.
किंवा काही असतात की सांधेदुखी, की वर्षानुवर्ष जेव्हा आपण सांधा वापरतो तेव्हा तो त्याची झीज ही होते आणि it is इनेव्हिटेबल, ती काही इरिव्हर्सिबल नाही आहे की आता मी अ, कुठल्याही प्रकारचं औषध घेतलं, काही हे केलं तर that is going to go back to normal.
हं. हं, हं, हं.
तो मग अशा वेळेला अ, जे टाईम कमिटमेंट आहे that varies.
हं.
म्हणजे शॉर्ट टर्म असेल की काही इंजुरी झाली आहे तर मी थोड्या वेळापुरतं रिहॅब केलं आणि मग काही मेंटेनन्स एक्सरसाइजेस आहेत तेवढेच केले.
बरोबर. हं, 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 हं.
व्हर्सेस मला सांधेदुखी आहे की तो प्रोग्रेसिव्ह डिसीज आहे, over the period of the time तो वाढत जाऊ शकतो.
हो.
मग अशा वेळेला कमी का होईना पण ते एक्सरसाइज मला माझ्या जीवनशैलीतला एक बदल म्हणून स्वीकारणं गरजेचं असतं.
हं. Correct, correct.
मी याच्यात एक पॉईंट ॲड करेन की व्यायाम हा एक कमिटमेंट आहे.
बरोबर.
कारण आपण जसं तुम्ही म्हणालात, आपण सगळ्यांना शॉर्ट टर्म सोल्युशन्स <laughs> मागतो, ज्याच्यामध्ये जसं आपण म्हणतो की खड्डा पडला, त्याच्यात डांबर टाकलं आणि झालं, पण परत परत खड्डा होतो.
बरोबर. होय.
पण तो जर पूर्णपणे व्यवस्थित करायचा असेल तर त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागेल.
करेक्ट.
तसंच आहे की आता तुम्हाला जो काही त्रास होतोय, तर जसं आजकाल आम्हाला कंबरदुखी किंवा मानदुखी हे साधारण प्रत्येकामध्ये मिळतं, तर शॉर्ट टर्ममध्ये आपण त्याला सोल्युशन म्हणून काहीतरी ट्रीटमेंट दिली, काहीतरी मोडॅलिटीज दिले, बरेच काही ऑप्शन्स असतात, टेपिंग आहे, तर सगळं करून आपण नीट करू शकतो.
होय, होय.
पण लाँग टर्मसाठी याला कमिटमेंटची पण आवश्यकता असते.
हं, हं, हं.
त्यामुळे व्यायामाच्या बाबतीत मी असं म्हणेन की तुम्हाला स्वतःच्या आरोग्यासाठी म्हणा तरी त्याला सिरियसली घ्यावं लागतं.
बरोबर.
आपण जे काही व्यायाम दिलेत फिजिओथेरपीसाठी, let's say ते आपण एक पाच दिवस, दहा दिवस, दोन महिने जे काय कालावधीसाठी दिलेत, पण त्याच्यानंतर आपल्याकडे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप सारे पद्धती आहेत.
हं, हं, हं.
जसं आपण योगच्या बाबतीत म्हणू की ज्याच्यामध्ये आपण जर नियमितपणे व्यायाम केला, योग साधना केली, किंवा जसं मी मगाशी सूर्यनमस्कारबद्दल म्हणत होतो, तर त्याला तर सर्व सुंदर व्यायाम म्हणतात की ज्याच्याकरून आपल्यासाठी खूप चांगला आपल्या शरीराला त्याचा उपयोग होऊ शकतो.
खरंय. हं. बरोबर. हं, हं.
तर आपण हा जर कमिटमेंट केला, मी हे नाही म्हणत की फक्त सूर्यनमस्कार किंवा योग करत, त्याच्यात आजकाल खूप सारे ऑप्शन्स आहेत.
हं, हं, हं. खरंय.
बरेचसे फिजिओथेरपिस्ट आहेत जे आता आजकाल पिलाटेसचा वापर करता आहेत किंवा बाकी कुठल्या ट्रीटमेंट टेक्निकचा वापर करतात.
हं. हं.
तर आपण एक कमिटमेंट दिली पाहिजे, ते कार्यपद्धती, व्यायाम पद्धती शिकून घेऊन मग आपण आपलं आपलं घरी, जसं तुम्ही म्हटलं, तर आपण आपलं सुद्धा करू शकतो. Not नेसेसरी त्याच्यासाठी सुपरविजनची गरज असते, पण त्याच्यासाठी एखाद्या तज्ज्ञाकडनं ते योग्य प्रकारे शिकून मग करणं.
बरोबर. हं, हं. शिकून घेणं.
कारण तुमच्या जर शरीराला काही त्रास, काही इजा झाला असेल आणि तुम्ही चुकीच्या पद्धतीने काही करायला गेलात तर तो वाढू शकतो.
हं. खरं आहे.
त्यामुळे ते क्युअर करून घ्या, त्याचा उपचार करून घ्या, त्या तज्ज्ञांकडनं ते शिकून घ्या आणि मग हे लाईफ लॉंग कमिटमेंट आहे.
बरोबर. अगदी बरोबर.
आम्ही मला एक पॉईंट सांगायला आवडेल. आपण जर पाश्चिमात्य देशांमध्ये पाहिलं तर हेल्थ त्यांच्याकडे ना is part of their lifestyle.
हं.
लोक जॉगिंग करतात, एक्सरसाइज करतात, हे हे रुटीनमध्ये आहे. आपल्याकडे याच्यासाठी ना आपल्याला एक वेळ काढावा लागतो. आपण इतके आपल्या आयुष्यात गुंतलेलो आहोत की त्याच्यामुळे आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायलाच, खास करून स्त्रियांमध्ये, कारण जे मुलं, नवरा, संसार सगळ्यामध्ये बघतात आणि मग त्यांना पुढे जाऊन जो त्रास होतो.
बरोबर.
त्यामुळे आपण आपल्या आयुष्याला व्यायामाने, फिजिओथेरपी मी नाही म्हणणार, पण व्यायामाने एक कमिटमेंट देऊन आपण पूर्णपणे स्वतःकडे लक्ष देणं खूप आवश्यक आहे.
हं, हं. अगदी खरं आहे. हं.
आजकालचा हा जे जग झालं, हे फास्ट फूड जग आपण जे म्हणतो, त्याच्यात आपल्याला पटकन लवकर चायनीज हवं असतं, लवकर बर्गर हवा असतं, लवकर पिझ्झा हवा असतो, लवकर खा.
बिलकुल. <laughs> दोन मिनिटात.
तर आपल्या शरीराच्या बाबतीत सुद्धा I understand, बरं सगळ्यांना लवकर व्हायला हवं, पण त्याच्याबरोबर जे लागणारे कमिटमेंट आहे, कारण आपल्या शरीरात एक एक साधं उदाहरण देतो. आपण एक डंबेल घेऊन व्यायाम करायला सुरुवात केली आपल्या स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी, तर साधारण एका युनिटनी ते ताकद वाढण्यासाठी साधारण एक महिना लागतो.
हं. हो, हो.
याचाच अर्थ आहे की मला जर माझ्या शरीरावर मेहनत करायची असेल, मी नुसतं स्नायूंचं नाही म्हणणार, मी माझ्या हृदयाचं म्हणेल, माझ्या मेंदूचं म्हणेल, ह्या सगळ्यांसाठी आपल्याला स्वतःवरती वेळ देणं हे तेवढीच आवश्यक आहे.
हं. सगळ्याचच. बरोबर. हं.
आणि सगळ्यांकडे वेळ असतो. असं जगात कोणीही नाही आहे जो म्हणेल की मी चोवीस तास काम करतोय आणि सव्वीस तास काम करतोय आणि तीस तास, असं नाही आहे.
बरोबर.
फक्त आपल्याला ती आपल्या प्रायोरिटीवर नसतं.
बरोबर.
आणि ॲज अ फिजिओथेरपिस्ट आम्ही समाजाला हेच सांगतोय की व्यायाम आणि तुमचं स्वतःचं आरोग्य हे सुद्धा तुमच्या प्रायोरिटीवर आलं पाहिजे, त्याला वेळ द्या.
वाह! खरं आहे.
आणि माधुरीताई, तुम्ही जसं म्हणालात ना की ही मोर्चे बांधणी खूप आधी व्हायला पाहिजे, तो मला असं वाटतं हे याचा समावेश की व्यायामाचं महत्त्व हे जर शालेय जीवनापासनं जर अधोरेखित झालं त्यांच्या मनावर की हे जेवढा अभ्यास आणि परीक्षेचे मार्क महत्त्वाचे आहेत तेवढंच आरोग्य, फिटनेस या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत, तर I think हा मोठेपणी ॲक्सेप्टन्स जास्त पटकन येईल की मला फिट राहायचंय,
हं. बरोबर. हं, हं, हं. हं. बरोबर.
खरंय.
करेक्ट, करेक्ट, करेक्ट.
बाकीच्या गोष्टी या होत राहतील.
अगदी.
सो ते I think महत्त्वाचं आहे.
बिलकुल, बिलकुल. अगदी खरी गोष्ट आहे. अ, याच्यानंतर पुढचा एक प्रश्न असा घेऊया की अं, बरेचदा हलगर्जीपणामुळे, निष्काळजीपणामुळे किंवा कमी माहिती असल्यामुळे योग्य तज्ज्ञांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागतो. जसं आपण म्हणालो की कधी जायचं डॉक्टरकडे हा विचार करण्यातच आपला बराच वेळ जातो. फिजिओथेरपीच्या बाबतीत जर उशीर झाला, एखाद्या भागाचं जर दुखणं वाढत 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 गेलेलं आहे आणि वेळेवर नाही पोहोचू शकलो, तर मग त्याचे तोटे काय आहेत?
एक म्हणजे मला सगळ्या आपल्या श्रोत्यांना फक्त एक सांगायचं आहे की मी कॉशन म्हणून सांगतो की याच्यामध्ये हा अर्थ नाही की तुम्ही आता काही जरासं काही इतकं एवढंसं दुखतंय, एवढंसं तेवढं दुखतंय म्हणून लगेच इथे पळा तिकडे दाखवा वगैरे.
थोडंसं झालं तर लगेच जावं
पण बरेच, जसं तुम्ही पण म्हणाल, बऱ्याच लोकांना आपल्या अंगावर दुखणं काढायची सवय झालेली आहे की कंबर दुखते किंवा गुडघे दुखतायत किंवा जे आपण ते ढकलत राहतो.
असते. हम्म. हम्म.
तर साधारणतः एक दोन तीन दिवस तुम्ही जर ते दुखणं होत असेल तुम्हाला आणि त्याच्यानंतर तुम्हाला स काही औषधं घेतल्याने किंवा काही केल्याने बरं होत नसेल वाटत, तर तुम्ही एक तज्ज्ञांचा सल्ला घेणं, मग ते आपले मेडिकल डॉक्टर्स असो, कोणी फिजिओथेरपिस्ट असो, त्यांचा तुम्हाला त्यांचा सल्ला घेणं तेवढंच महत्त्वाचं असतं.
हम्म, हम्म, हम्म. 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 बरोबर.
त्याच्याच नंतर साधारणतः काही प्रॉब्लेम्स एक लाँग टर्ममध्ये जाणवतात, जसं मगाशी मॅडम पण म्हटल्यात की क्रॉनिक होत जातात, मग त्यांचं ट्रीटमेंट खूप कठीण होत जातं.
हम्म. बरोबर.
म्हणजे मी सपोज माझी कंबरदुखी किंवा गुडघेदुखी हे ढकलत राहिलो एक महिना, दोन महिने, तीन महिने, मग त्याचं मॅनेजमेंट देखील तेवढंच कठीण होत जातं.
हम्म, हम्म, हम्म. हो, हो. खरं आहे.
काही काही असे आजार आहेत, जसं आपण पॅरालिसिस म्हटलं, स्ट्रोक म्हटलं, ऑटिझम म्हटलं, ह्यांची ट्रीटमेंट आपण जेवढ्या लवकरात लवकर सुरू करू त्याचा रिझल्टसुद्धा तेवढाच चांगला मिळतो.
हम्म, हम्म.
पण बऱ्याचदा रुग्णांना माहितीच नसतं की आपल्या ह्या गोष्टीसाठी फिजिओथेरपिस्टकडे जायचं आहे, आपल्याला ह्याच्यासाठी एका एक ट्रीटमेंट घ्यायची, हेच बऱ्याच जणांना माहिती नसतं.
बरोबर. हम्म.
इदर त्यांच्या नॉलेज त्याचं त्यांना नॉलेज नाही आहे किंवा कोणी त्यांना व्यवस्थित दिशा दाखवली नाही आहे.
बरोबर.
तर मला ह्याच्यामध्ये हेच म्हणायचं की घाबरून जाऊ नका, पॅनिक होऊ नका की छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुम्हाला ट्रीटमेंटची गरज नाही. पण कुठलंही दुखणं, कुठलाही त्रास खूप दिवस अंगावर काढू नका.
बरोबर.
जेव्हा तुम्हाला वाटतंय की ह्याच्यामुळे माझ्या कार्यक्षमतेमध्ये फरक पडतोय, मला ह्याच्यामुळे त्रास वाटतोय, मला हे खूप जास्त सहनशीलतेच्या पलीकडे जात आहे, अशा वेळेला तुम्ही तज्ज्ञांचा मार्गदर्शन, फिजिओथेरपिस्टचं मार्गदर्शन घेणं अतिशय आवश्यक आहे.
हम्म, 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 हम्म. बिलकुल. जागतिक फिजिओथेरपी दिवसाच्या निमित्ताने आपण बोलतो आहोत. आत्ता आपला विषय झाला की माहिती नसते किंवा अर्धवट माहिती असते. माहितीचं जग आहे सध्या, माहिती आपल्याला एन नंबर ऑफ सोर्सेसमधून कळत असते, पण मग तिची सत्यता, तिची पडताळणी मात्र कुठे करायची, कशी करायची आपल्याला कळत नाही आणि यातूनच निर्माण होतात ते प्रत्येकच क्षेत्रामधले समज आणि गैरसमज. सो फिजिओथेरपीच्या बाबतीमध्ये तुम्ही तज्ज्ञ आहात, आता बरीच वर्ष तुम्ही या क्षेत्रात आहात, तर तुम्हालाही अशा अनेक गैरसमजांचा सामना करावा लागला असेल, तर त्यातले काही आपण ऐकूया आणि ते दूर करूया.
खूपच म्हणजे बऱ्याचदा आम्हाला ऐकायला लागायचं जेव्हा आम्ही ॲडमिशन घेतलेली होती फिजिओथेरपीसाठी त्या काळामध्ये की अरे तू आता मालिश करायला शिकणार का वगैरे.
बरोबर. आ.
तर बऱ्याच लोकांना वाटायचं की फिजिओथेरपी म्हणजे तुम्ही मालिश करता वगैरे.
<laughs>
मला अजूनही आठवतंय, माझा एक पेशंट होता जो आमच्याकडे आलेला, त्याला मान मानदुखीचा त्रास होता आणि एक आपल्याकडे ट्रॅक्शन नावाचं एक उपकरण असतं ज्याच्याने आपण ते जे काही पेन आहे, डिस्कम्फर्ट, त्याला ट्रीट करू शकतो.
ओके. बरोबर. ताण
तर त्यावेळेला तो आला आणि त्यांनी मला म्हणे की डॉक्टर साहेब आज मला ते फाशी लावणार नाही का तुम्ही? म्हणजे आपण कुठल्या गोष्टीला कुठे नेऊ शकतो हा एक खूपच मोठा हे झालेलं होतं.
राइट.
त्यामुळे बऱ्याच लोकांना, जसं आपण मगाशी म्हटलं, बऱ्याच लोकांना वाटतं की काहीतरी अपघात झाला किंवा मोठी शस्त्रक्रिया झाली तरच फिजिओथेरपीची आवश्यकता असते.
हो. हं.
तर असं नाही आहे की तर त्रास होऊ नये म्हणून सुद्धा फिजिओथेरपी आपल्याला करावी लागते. फिजिओथेरपिस्टमध्ये आपण हाडांमध्ये, सांध्यांमध्ये जसं ट्रीटमेंट करतो तसं स्नायूंचं सुद्धा, स्नायूंमध्ये कधीतरी स्कारिंग झालेलं असतं, आपल्याला काही जखम झाल्यानंतर त्याला ते इजा होते, तर त्याला ट्रीट करण्यासाठी सुद्धा फिजिओथेरपिस्ट काम करतात.
बरोबर. हं, हं.
जसं मॅडम म्हटलेलं होत्या, मेंदूचे विकार आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणांना इनफॅक्ट जेव्हा आपण म्हणतो की कोणाला सेरेब्रल पॅल्सी वगैरे असतं, बऱ्याच लोकांमध्ये गैरसमज असतो की हे मेंटल आहेत, यांना काही हे आता हे रिटार्डेड, असं नाही आहे. असे कित्येक रुग्ण आम्हाला माहिती आहेत ज्यांची बुद्धिमत्ता इतकी तीव्र आहे, इतकी चांगली आहे, पण लोकांमध्ये खूप गैरसमज असतो की आता हा ट्रीट करतो, हा कधी बरा होणार नाही वगैरे.
हं, हं, हं. हो.
तर दुसरा गैरसमज हा आम्हाला खूप जाणवतो की आप लोक आपला आपला विचार करतात की मला ह्याचा काही उपयोग होणार नाही किंवा हा अनुवंशिक ह्याच्याने आलेला आहे किंवा हा कुठल्या तरी देवी देवताच्या कोपाने झालेला त्रास आहे, असं नाही आहे.
हं. हं, हं.
खास करून जसं कोविडमध्ये आपण म्हटलं किंवा एच आय व्ही एड्समध्ये आपण म्हणतोय, तर एच आय व्ही किंवा एड्समध्ये सुद्धा त्यांचं आयुष्यमान वाढवण्यासाठी आणि त्यांना ट्रीटमेंट करण्यासाठी फिजिओथेरपिस्टचा चांगला रोल आहे.
बरोबर. बरं. वा.
पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत नाहीत आणि किंबहुना मग काहीतरी समज गैरसमज घेऊन आपण ते त्याच्यामध्ये मग कॉम्प्लिकेशन्स वाढवतो आणि मग पुढे जाऊन ते ट्रीटमेंट करणं सुद्धा तेवढंच कठीण होऊन जातं.
हं. खरंय. अगदी खरं आहे डॉक्टर. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची आपण व्यवस्थित माहिती करून घेऊया आणि ती योग्य स्रोताकडून जाणून घेऊया आणि त्यासाठीचा स्रोत म्हणजे अगेन एक्सपर्ट डॉक्टर्स यांच्याशिवाय आपण स्वतः विचार करूया नको, त्यात वेळ जाईल फक्त आणि कॉम्प्लिकेशन्स वाढतील. प्रिव्हेन्शनबद्दल आपण पहिल्या भागापासून बोलतो आहोत आणि त्यामध्ये येतो खूप मोठा भाग तो म्हणजे जीवनशैलीचा. लहानांपासून वरिष्ठांपर्यंत आता सगळ्यांच्याच जीवनशैलीमध्ये दर पिढ्यांनी बदल हे होत असतात, त्याला काही पर्याय नाही आहे. पण एक आयडियल जीवनशैली असते, ती साधण्याचा प्रयत्न आपण करायला हवा. तर याबद्दल काय सांगाल?
शहरीकरणाचा जो दुष्परिणाम म्हणावा किंवा काहीही असेल, पण त्यामध्ये आपली जीवनशैली ही बऱ्यापैकी बैठी झाली आहे.
बरोबर.
टेक्नॉलॉजी ॲक्सेस किंवा सगळ्या गोष्टी आपल्या दाराशी असणं हे ॲडव्हान्टेज आहे का डिसएडव्हान्टेज मला माहीत नाही.
हं. हं, हं.
आपल्याला वेळेच्या दृष्टीने किंवा कन्व्हिनियन्सच्या दृष्टीने ॲडव्हान्टेज असेल, पण कारण आपण आपलं आरोग्य राखण्यासाठी दुसरं काही नाही करत आहोत म्हणून it is a disadvantage. म्हणजे पूर्वीच्या काळी कसं माझ्याकडे मोटर बाईक नव्हती, त्याच्यामुळे मला सायकल चालवतच जायला लागायचं. सो कुठे ना कुठेतरी एक शारीरिक कष्टाचं काम हे डेफिनेटली केलं जायचं, पण आता ते नाही आहे.
बरोबर. बरोबर.
फेअर इनफ, पण हे आपल्याला कुठेतरी कॉम्पेन्सेट केलं पाहिजे. कारण आपण जेव्हा जीवनशैली चांगली किंवा दर्जेदार जीवनशैली किंवा क्वालिटी ऑफ लाईफ म्हणतो, तेव्हा फिजिकल हेल्थबरोबरच मेंटल हेल्थ, सोशल हेल्थ म्हणजे सामाजिक आरोग्य हे पण त्याच्यात भाग येतात.
करेक्ट. हं.
सो याच्यामध्ये फिजिकल आरोग्य किंवा शारीरिक आरोग्य राखण्यासाठी एक रेग्युलर एक्सरसाइज हा केला पाहिजे.
हं, हं.
याच्यामध्ये परत छोटे छोटे भाग असतात की ताकद वाढवण्याचे व्यायाम असतात, त्याच्याबरोबरच सहनशक्ती किंवा स्टॅमिना, एन्ड्युरन्स वाढवण्याचे व्यायाम असतात, तर आणि लवचिकता वाढवण्यासाठी व्यायाम असतात. सो हे सगळे आपण केले पाहिजेत.
हं, हं.
त्याच्याबरोबर मानसिक आरोग्य किंवा सामाजिक आरोग्य राखण्यासाठी एक आणि दोन्ही मर्ज करण्यासाठी एक ऑप्शन म्हणजे एक आपण ग्रुप एक्सरसाइज किंवा सामूहिक व्यायाम.
हं, हं.
बरेचसे ग्रुप्स हे कार्यरत आहेत. वयोवृद्धांमध्ये जास्त कॉमनली दिसतं हे की त्यांचे सिनियर सिटीजन्स क्लब असतात की जे गार्डन्समध्ये वगैरे एकत्र मिळून एक्सरसाइज करतात, की एक तो सोशल एक्सरसाइज पण आहे आणि फिजिकल हेल्थ पण मेंटेन होते.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. खरं आहे. बिलकुल.
सो ते खूप बेनिफिशियल आहे.
हं, हं.
अपार्ट फ्रॉम that एक चांगला आहार हाही तेवढाच महत्त्वाचा आहे.
बरोबर.
आणि आपली जी overall day to day lifestyle आहे ज्याच्यामध्ये आपण जेवढी शक्य तितकी फिजिकल ॲक्टिव्हिटी करू शकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल दोनच मजले चढून जायचे तर मला लिफ्ट का लागते? करेक्ट. सो हा जीवनशैलीतला बदल हा खूप जास्त महत्त्वाचा आहे.
हं, हं. हं, हं.
आणि त्यामध्ये फिजिओथेरपिस्ट प्रत्येक सेक्टरमध्ये, जसं आपण प्रिव्हेंटिव्ह हेल्थ म्हणलो तसंच बाकीसुद्धा मानसिक आरोग्य, सामाजिक आरोग्य राखण्यामध्ये पण फिजिओथेरपिस्टचा खूप मोठा सहभाग आहे. आणि फक्त हे जे व्यायाम आहेत ना, हे आम्ही का परत परत एम्फसाईज करतो की हे तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करावेत, कारण व्यायाम हे आपण शेवटी एक बॉडीला एक स्ट्रेस देतो आहे, ती चांगली राहावी म्हणून चॅलेंज देतो आहे.
बरोबर. हं, हं.
तो हे घेताना आपली बॉडी ते घ्यायला इक्विप आहे का नाही हे एकदा फक्त स्क्रीनिंग करायला लागतं.
राईट.
म्हणजे कोणाला हार्ट डिसीजचे सिम्पटम नसतात पण कुठे तरी तो सुरू झालेला असतो किंवा हा ब्लड प्रेशर रोजच्या रोज मोजलेलं नसतं, मग एक्सरसाइज केल्यानंतर थोडं प्लस मायनस होऊ शकतं.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
मग आता हे पेशंट्स जे आहेत यांच्यामध्ये एकदम ते कर केल्यानंतर काय बॉडीमध्ये फरक पडतोय तेच नाही समजत आहे, त्याच्यापेक्षा मग तो ॲटलिस्ट काही दिवस मार्गदर्शनाखाली केलं तर माहिती असतं. सो म्हणून हे ट्रायाजिंग किंवा हे जे स्क्रीनिंग आहे हे महत्त्वाचं असतं.
हं, हं.
बाकी यंगर पॉप्युलेशन ज्यांना काहीही रिस्क नाही आहे, they can be as physically active from today onwards.
बरोबर. <chuckles>
आजपासूनच त्यांनी व्यायाम सुरू केला तरी काही हरकत नाही आहे.
नक्कीच, नक्कीच. श्रोते हो, जागतिक फिजिओथेरपी दिवसाच्या निमित्ताने Dr Prajakta Sahasrabuddhe आणि डॉक्टर Apoorva Shimpi आपल्या स्टुडिओमध्ये आले होते आणि त्यांनी फिजिओथेरपी या विषयाशी संबंधित असलेल्या तांत्रिक आणि त्यानंतर आपले हे जे दैनंदिन व्यवहारामधले प्रश्न आहेत या सगळ्यांची अतिशय सविस्तर आणि सोप्या पद्धतीने उत्तरं दिलेली आहेत. त्यामुळे आपल्या मनामधले सगळे गैरसमज दूर झाले असतील अशी आशा आहे. आणि आणखीनही अशी गोष्ट आहे किंवा टू do जे आपल्याला म्हणजे जे करायचंच आहे ते म्हणजे व्यायाम. जसं डॉक्टरांनी सांगितलं की काहीतरी झाल्यानंतर मग काळजी करत बसण्यापेक्षा काही होऊ नये म्हणून सगळ्यांनी आनंदाने व्यायाम केलेला केव्हाही चांगला आहे. अनेक प्रकार आहेत व्यायामाचे, त्यातला तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही नक्कीच अडॅप्ट करू शकता आणि छान हेल्दी राहू शकता. जागतिक फिजिओथेरपी दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्या फिजिओथेरपिस्टला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शुभेच्छा. आणि तुम्ही अवेअरनेसचं जे काम करता आहात ते सुद्धा खरंच खूप महत्त्वाचं आहे. पुढे असंच सुरू राहू दे आणि आपला सगळा समाज सुदृढ राहू देत अशीच सदिच्छा व्यक्त करूया. आज तुम्ही आलात आणि छान मनमोकळ्या गप्पा मारल्यात त्याबद्दल तुम्हा दोघांचेही मनापासून आभार. श्रोते हो, फिजिओथेरपी दिवसाच्या निमित्तानेच्या या गप्पा तुम्हाला सुद्धा आवडल्या असतील अशी आशा आहे. आजच्या या भागामध्ये इथेच थांबणार आहोत. ऐकत राहूया Pimpri Chinchwad एज्युकेशन ट्रस्टच्या इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओवरचे इतरही अनेक दर्जेदार कार्यक्रम आणि संगीत. नमस्कार.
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 श्रोते हो, आपण ऐकत आहात Pimpri Chinchwad एज्युकेशन ट्रस्टचा Infinity Community Radio ninety point four F M, reflecting you.